श्री कौपिनेश्वर सांस्कृतिक न्यासाच्या वतीनं आयोजित स्वागत यात्रेत मुख्यमंत्र्यांच्या सहभागामुळे यात्रा विस्कळीत झाल्यानं ठाणेकर नागरिकांमधून नाराजीचा सूर. हिंदू मराठी नववर्षानिमित्त गुढीपाडव्याच्या दिवशी ठाणे शहरात निघणाऱ्या स्वागत यात्रेत यंदाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उपस्थिती दर्शवून ठाणेकरांची मनं जिंकली. परंतु यंदा केवळ चार ते पाच पाऊलच न चालता चक्क दगडी शाळेपासून गोखले रोडपर्यंत ते पायी सहभागी झाल्यानं ठाणेकर अचंबित झाले. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा उत्साह आहे का असा अनेकांनाही प्रश्न पडला. मात्र मुख्यमंत्र्यांच्या या सहभागामुळे स्वागत यात्रा विस्कळीत झाल्याचं चित्र होतं. त्यामुळे काही ठाणेकर मंडळींनी नाराजी देखील व्यक्त केली. श्री कौपिनेश्वर सांस्कृतिक न्यासाच्या वतीनं दरवर्षी हिंदू मराठी नववर्ष आणि गुढीपाडव्यानिमित्त स्वागत यात्रेचं आयोजन केलं जातं. या स्वागत यात्रेची सुरुवात श्री कौपिनेश्वर मंदिरापासून होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे ठाण्याचे असल्यामुळे ते वर्षानुवर्षे यात्रेत सहभागी होतात. मुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्यावर त्यांनी या परंपरेत खंड पडू दिला नव्हता. गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी सात वाजता कौपिनेश्वर मंदिरातून पालखी पारंपरिक प्रथेनुसार वाजत गाजत प्रस्थान होतं. जांभळी नाका येथील विनायकाचं दर्शन घेऊन पालखी पुढे जांभळी नाक्यावर येते. त्या ठिकाणी शहरातील विविध संस्थांचे रथ एकत्र येत स्वागत यात्रेला सुरुवात होते. अगदी शिस्तबद्ध पद्धतीने ही स्वागत यात्रा शहरातून फिरते. यंदाही या स्वागत यात्रेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उपस्थिती लावली होती. दगडी शाळेजवळ पालखी आल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पालखी घेतली. पाच ते दहा मिनिटं ते पालखी घेऊन चालले. त्यानंतर ते दगडी शाळेपासून गोखले रोडपर्यंत पायी यात्रेत स्वागत झाले, सहभागी झाले. यामध्ये त्यांनी जिम्नॅस्टिक सादरीकरण, शिवराज्याभिषेक सोहळ्याचं सादरीकरण असे मुख्य कार्यक्रम थांबून बघितले आणि सादरकर्त्यांचंही कौतुक केलं. यामुळे त्या ठिकाणी मोठी गर्दी झाली होती. परिणामी पालखी मागोमाग येणारे विविध रथ यांचा क्रम चुकला आणि स्वागत यात्रा पूर्णपणे विस्कळीत झाली. स्वागत यात्रेतील रथ हे ठाणेकरांसाठी आकर्षणाचा भाग असतो, परंतु यंदा विस्कळीत झालेल्या या स्वागत यात्रेत ठाणेकरांना हे रथ नीट पाहता आले नाहीत. तसंच यंदाच्या वर्षी स्वागत यात्रेला अधिकचा वेळ लागल्यामुळे काही सहभागी संस्थांनी स्वागत यात्रेचा नेहमीचा मार्ग न निवडता मधूनच मागे फिरण्याचा निर्णय घेतला. यामुळे ठाणेकर नागरिकांचा स्वागत यात्रेला दरवर्षीसारखा उत्साह दिसून आला नाही. तर दरवर्षी मुख्यमंत्री हे पालखीसोबत चार ते पाच पावलं चालतात, परंतु यंदा चक्क दगडी शाळा ते गोखले रोडपर्यंत त्यांनी पायी स्वागत यात्रेत सहभाग नोंदवल्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा उत्साह आहे का असा प्रश्न ठाणेकर नागरिकांकडून उपस्थित केला जातोय.
महाविकास आघाडीमध्ये कुणाचा पायपोस कुणात नसून त्यामुळे काँग्रेसची फरफट सुरू असल्यामुळे पक्षात अनेक कार्यकर्ते अस्वस्थ असून त्यांनी वेगळी वाट धरण्याचा निर्णय घेतला असल्याचं मत राजू वाघमारे यांनी व्यक्त केले. राजू वाघमारे यांनी आज ठाण्यातील आनंद आश्रमात येऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. यावेळी शिंदे यांनी त्यांचं स्वागत करून त्यांना त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. राजू वाघमारे यांनी यावेळी बोलताना आपण अनेक वर्ष काँग्रेस पक्षाची भूमिका सक्षमपणे मांडल्याचं सांगितलं. महाविकास आघाडीत काँग्रेस पक्षातील नेते आणि कार्यकर्ते यांच्या मताला काही किंमत राहिली नाही. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्यांच्या म्हणण्यानुसार काँग्रेस पक्ष काम करत असून कुणाचा पायपोस कुणाला उरला नाही. त्यामुळे पक्षात अनेक नेत्यांची घुसमट होत असून त्यामुळे पक्षातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला असल्याचं त्यांनी सांगितलं. तसंच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची काम करण्याची शैली आणि ते घेत असलेली मेहनत, दिलेला शब्द पूर्ण करण्याची त्यांची ताकद हे सारं पाहून प्रभावित झाल्यामुळे आपण शिवसेनेत पक्षप्रवेश केल्याचं त्यांनी सांगितलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वाघमारे यांचं शिवसेनेत स्वागत केलं. शिवसेना हा महायुतीतील एक प्रमुख घटक पक्ष आहे. राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झाल्यापासून आपण कायमच सर्वसामान्य जनतेला दिलासा देणारे अनेक निर्णय घेतले आहेत. त्यामुळे राज्य आज एका नव्या उमेदीनं प्रगतीकडे वाटचाल करतंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सक्षम नेतृत्वाखाली देशाची मान जगात उंचावली गेली आहे. त्यांच्या सक्षम नेतृत्वाखाली राज्यात आज अनेक विकास प्रकल्प सुरू असून परदेशी गुंतवणुकीत राज्य क्रमांक एक वर आहे. मोदींचे हात बळकट करून पुन्हा एकदा त्यांना पंतप्रधानपदी बसवण्याचा निर्धार महायुतीतील सर्वच पक्षांनी एकत्रितपणे व्यक्त केलाय. अब की बार चारसो पार हा निर्धार पूर्ण करण्यासाठी आम्ही पूर्ण ताकदीनं कामाला लागलो आहोत. याच मोहिमेला अधिक बळ देण्यासाठी आगामी लोकसभा निवडणुकीला सामोरं जाताना शिवसेनेची भूमिका अधिक जोरकसपणे मांडण्यासाठी राजू वाघमारे यांची शिवसेना उपनेता आणि सहमुख्य प्रवक्तेपदी नियुक्ती करण्यात येत असल्याचंही त्यांनी जाहीर केलं. यावेळी शिवसेनेचे महाराष्ट्र राज्य समन्वयक नरेश म्हस्के, उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघाचे संघटक उदय सावंत देखील उपस्थित होते.
ही वस्तुस्थिती आहे आणि त्याची अनुभूती आणि प्रचिती मी जिकडे जिकडे जातो तिकडे मला येते. लोकांना एक वेगळं आपले आपलेपण आहे, आपलेपणाची ममत्वाची भावना आहे की बाबा आपला माणूस आहे, आपला माणूस ऐकेल, हे ऐकणारं स सरकार आहे, ऐकून घेणारं सरकार आहे आणि निर्णय देणारं सरकार आहे. त्यामुळे आमच्याकडे नीती, नियती आणि निर्णय हे सगळं आमच्याकडे आहे. बाकी आता त्यांनी सांगितलं काँग्रेसची काय परिस्थिती, नॅशनल पार्टी. आता दोन पार्ट्या ज्यांच्याकडे झेंडा पण नाही, अजेंडा पण नाही, पण त्यांनी नॅशनल पार्टीलाच कॅप्चर केलं आहे, हां, हायजॅक करून टाकलेलं आहे. आता नॅशनल पार्टीचं काय होणार? म्हणून आता वाघमारेजी आपल्या पुढचं जे काय प्रत्येकाला भवितव्य तर लागतं, मेहनत करतात. किती पस्तीस वर्ष काम केलं तुम्ही, तीस पस्तीस वर्ष काँग्रेसची प्रामाणिक सेवा केली. काँग्रेसमध्ये प्रवक्ते पण त्यांचं सगळं मी बघतो का डिबेटमध्ये चर्चा मुद्देसूद असते त्यांची, एव्हिडन्स सकट असते आणि सरचिटणीस म्हणून देखील काम त्यांनी चांगलं केलं. आणि एक चांगला कार्यकर्ता, चांगलं आपलं सरकारचं काम आणि मुख्यमंत्र्याचं काम पाहून आज आमच्यासोबत त्यांनी येण्याचं ठरवलं, निर्णय घेतला आहे. त्याबद्दल खरं म्हणजे त्यांच्या अनुभवाचा जो फायदा आहे नक्की आपल्या शिवसेनेला होईल, कारण शिवसेनेमध्ये देखील अनेक लोक गेल्या दीड पावणे दोन वर्षामध्ये लोकप्रतिनिधी असतील, संघटनेचे आमचे पदाधिकारी असतील, शिवसैनिक असतील, लाखोंच्या संख्येने रोज येत आहेत. तुम्ही रोज दररोज आपण पाहताय, मुंबईमधलेच उबाठाचे अठ्ठेचाळीस नगरसेवक शिवसेनेमध्ये सामील झालेले आहेत. आणखी इतर पक्षाचे जवळपास साठ लोक शिवसेनेमध्ये मुंबईतले आले, सिटिंग कॉर्पोरेटर, आणि इतर महापालिका, इतर जिल्हा परिषदा, हे सगळं सुरू आहे. याचं कारण एवढंच आहे की त्यांना एक विश्वास आहे की हे काम करणारे लोक आहेत, घरी बसणारे लोक नाहीत. घरी बसून फक्त टीका, शिवाशाप, फेसबुक लाईव्ह विव काय हे सगळं आमच्याकडे नाही. आमचं आपलं डायरेक्ट जे काय असेल ते डायरेक्ट आहे आणि जनतेतलं लाईव्ह आम्ही काम करतो. आम्ही जनतेतले लाईव्ह आहेत, ते फेसबुक लाईव्ह आहेत, ठीक आहे. त्यामुळे एक फरक लोकांना कळतो. लोकांना काय पाहिजे? लोकांना काम पाहिजे, लोकांना विकास पाहिजे आणि विकासाच्या मुद्द्यावरच आम्ही काम करतोय. मोदी साहेब देखील केंद्रातून आम्हाला मदत करतात. डबल इंजिनचं सरकार, फास्ट आमचे निर्णय होत आहेत. अहंकारामुळे कधीही कोणी आपल्या राज्य सरकारने केंद्राकडे कधी मदत मागितली नाही का? काय आपला कमीपणा होणार आहे? आज आम्ही जातो, प्रस्ताव ठेवतो, प्रस्ताव मंजूर करतात. वंदे भारत ट्रेन किती दिल्या? रेल्वेसाठी खूप मोठ्या प्रमाणात पस्तीस हजार कोटीची तरतूद केली, शेतकऱ्यांसाठी तरतूद केली. मराठवाडा वॉटर ग्रीड जे आहे ते यांनी बासनात बुडाळून टाकलं. जलयुक्त शिवार योजना जी चांगली लोकांसाठी, शेतकऱ्यांसाठी होती ती बंद केली. का? द्वेषापोटी, आकसापोटी. तुम्ही कुणाचं नुकसान करताय? शेतकऱ्यांचं, राज्याचं. आणि म्हणून आम्ही ते सगळं सुरू केलेलं आहे. महिलांसाठी आम्ही आज किती योजना केल्या. महिला बचत गटाला डबल केलं, रिव्हॉल्विंग फंड केला, सी आर पीचं मानधन वाढवलं.
ठाणे आणि परिसरात आज गुढीपाडवा नववर्षाच्या स्वागताचा उत्साह दिसून आला. ठाण्यात कोपिनेश्वर मंदिर ट्रस्टच्या वतीनं सकाळी शोभायात्रा काढण्यात आली. यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सहभागी झाले होते. त्यांनी राज्यातील तमाम जनतेला नववर्षाच्या शुभेच्छा दिल्या. तसंच राज्य प्रगतीपथावर असल्याचा त्यांनी दावा केला. तसंच या विकासात प्रगतीत जो आडवा येईल त्याला आडवा करून गुढीपाडवा साजरा करण्यात येईल असा इशारा त्यांनी विरोधकांना दिला.
लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडत आहेत. या पार्श्वभूमीवर ठाण्यात कोपिनेश्वर मंदिर ट्रस्टच्या वतीनं आयोजित स्वागत यात्रेत सहभागी झालेल्या मुख्यमंत्री शिंदे यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. मागील सरकारनं सर्व सण उत्सव तसंच विकास कामांवर बंधनं घातली होती, परंतु राज्यात सत्तांतर झालं आणि आमचे सरकार आल्यावर आम्ही ही सर्व बंधनं दूर केली. त्यामुळे आम्ही सर्व सणांमध्ये राज्यभरात उत्साह यायला मिळत आहे. सरकार बदलल्यामुळे व्यापाऱ्यांपासून शेतकरी, कष्टकरी मोकळा श्वास घेत आहेत, असं सांगत एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडी सरकारवर यावेळी निशाणा साधला. महायुतीच्या जागा वाटपात धाराशिव मतदारसंघाची जागा राष्ट्रवादीच्या वाट्याला गेल्यानं अस्वस्थ झालेल्या शिवसैनिकांनी काल रात्री मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यातील निवासस्थानी ठाण मांडत शक्तीप्रदर्शन केलं. धाराशिवची जागा शिवसेनेलाच मिळावी असा आग्रह त्यांनी धरला असून रात्री उशिरापर्यंत ते मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी थांबले होते. धाराशिव मतदारसंघातून दोन हजार एकोणीसमध्ये शिवसेनेचे ओमराजे निंबाळकर हे निवडून आले होते. परंतु शिवसेनेतील बंडानंतर राजकीय समीकरणं बदलली असून ओमराजे निंबाळकर यांनी उद्धव ठाकरे यांनाच साथ दिली आहे. त्यामुळे शिंदेंच्या सेनेकडून त्यांच्या विरोधात उमेदवार उभा करण्याची तयारी केली जात होती. तसंच महायुतीच्या जागा वाटपात ही जागा शिवसेनेला मिळावी असा आग्रह शिंदेंच्या सेनेचे मंत्री, पालकमंत्री तानाजी सावंत यांचे पुतणे धनंजय सावंत यांनी धरला आहे. परंतु महायुतीच्या जागा वाटपात धाराशिव मतदारसंघाची जागा राष्ट्रवादीच्या वाट्याला गेल्यानं ते अस्वस्थ झालेत. यातूनच धनंजय सावंत यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येनं काल रात्री ठाण्यात दाखल झाले होते. त्यानंतर त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यातील शुभदीप निवासस्थानी परिसरात ठाण मांडत शक्ती प्रदर्शन केलं. धाराशिवची जागा शिवसेनेलाच मिळावी असा त्यांनी आग्रह धरला असून रात्री उशिरापर्यंत ते मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी थांबले होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आम्हाला न्याय देतील अशी अपेक्षा धनंजय सावंत यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केली.
त्यानंतर आपले सर्व कार्यकर्ते आक्रमक भूमिकेत आता पुन्हा एकदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बंगल्याकडे आलेले आहात. मुख्यमंत्र्यांकडे काय नेमकी मागणी असणार आहे?
नाही, आमची एवढीच मागणी आहे की हा पारंपरिक मतदारसंघ शिवसेनेचा आहे आणि ती जागा आपल्याकडे राहावी. एवढ्याच मागणीसाठी आम्ही आमच्या कुटुंब प्रमुखाला आता आणि या राज्याच्या लाडक्या मुख्यमंत्र्याला भेटायला आलेलो आहोत.
सर, एकंदरीतच पाहायचं झालं तर जागा वाटपावरून शिवसेनेला नेहमीच अपमान सहन करावा लागतो असं मागील काही दिवसांपूर्वी पाहायला मिळालं होतं. हेमंत गोडसेंना देखील कामाला लागा असं सूचना मुख्यमंत्र्यांनी दिली होती. मात्र आता धाराशिवच्या जागेसोबत सुद्धा राष्ट्रवादी आता दावा करताना पाहायला.
नाही, आता त्या जागेबद्दल काय झालं हे मला माहीत नाही. मी धाराशिवच्या जागेबद्दल बोलतोय, कारण धाराशिवमध्ये आम्ही सर्व शिवसैनिक या ठिकाणी जे आलोय, ते आमची खदखद इथं मांडण्यासाठी आलो आहे आणि त्यामुळे आम्हाला आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजीभाई शिंदे साहेबांनी वेळ दिलेली आहे. आणि मी मगाशी आपणाला म्हणलं की मग आमची चर्चा तर त्यांच्याशी होऊ द्या, म्हणजे आमचं नेमकं काय दुखणं आहे ते तर त्यांच्या पुढे आम्हाला मांडू द्या, मग आम्हाला तुमच्याशी बोलता येईल ना. तुम्ही जर असे एकदम एक एक घेऊन जर असे प्रश्न विचारले तर काय
काय वाटत काय वाटतंय काय वाटतंय शिंदे
राष्ट्रवादी
सांगणार ना?
काय वाटतंय शिंदे साहेब सकाळ
राष्ट्रवादी महायुतीचा महायुतीचा धर्म पाळत नाहीये का धाराशिवमध्ये, जेणेकरून तुम्ही आक्रमक झालेले आहात? राष्ट्रवादी महायुतीचा धर्म पाळत नाहीये का राष्ट्रवादी?
महायुतीचा आम्ही राष्ट्रवादी म्हणून विरोध करायला नाही आले, हा पहिला मुद्दा क्लिअर करा. आम्ही या ठिकाणी फक्त आमचा हक्क आहे, कारण तिथं हा पारंपरिक मतदारसंघ शिवसेनेचा आहे आणि तो आपल्याकडे राहावा याच्यासाठी इकडे आलेला.
काय वाटतंय शिंदे साहेबांकडचं काय?
न्याय मिळेल तुम्हाला? न्याय मिळेल वाटतंय?
शंभर टक्के शंभर टक्के मिळेल, का नाही मिळणार? शिंदे साहेब काम करणाऱ्याला न्याय देतात, त्याच्यामुळे शंभर टक्के न्याय.
Okay, bus, thank you.
Okay, thank you.
ढोलताशांचा गजर, सायकल रॅली, पारंपरिक वेशभूषा, रांगोळ्यांच्या पायघड्या, जिम्नॅस्टिकची प्रात्यक्षिकं, बाईक रॅली, साठ संस्थांचा सहभाग, घोडागाडी, अबालवृद्धांचा पोलिसांचा सहभाग, श्री कौपिनेश्वर महाराज की जय, हर हर महादेव, जय श्रीराम अशा घोषणा या वातावरणात गुढीपाडव्याच्या पार्श्वभूमीवर आयोजित करण्यात आलेली नववर्ष स्वागत यात्रा संपन्न झाली. श्री कौपिनेश्वर सांस्कृतिक न्यासाच्या वतीनं आज ठाणे शहरात या यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. श्री कौपिनेश्वर मंदिर येथून कौपिनेश्वर महाराजांच्या पालखीचं प्रस्थान झालं. सुरुवातीला या पालखीचं भाजपचे आमदार संजय केळकर, स्वागताध्यक्ष अर्जुन देशपांडे, न्यासाचे अध्यक्ष उत्तम जोशी आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते. त्यानंतर पालखी श्री सिद्धिविनायक मंदिर येथे आल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या पालखी सोहळ्यात सहभागी झाले आणि ते पालखीचे भोई झाले. दरम्यान तेथे पालखीची आरतीही करण्यात आली. शिंदे यांनी पालखी खांद्यावर घेतल्यावर त्यांनी देखील हर हर महादेव अशा घोषणा दिल्या. चिंतामणी चौकात आल्यावर मुख्यमंत्री शिंदे, आमदार केळकर, स्वागताध्यक्ष देशपांडे यांनी पालखीवर पुष्पवृष्टी केली. त्यानंतर एक एक राजकीय पदाधिकारी या स्वागत यात्रेत सहभागी होत गेला. चिंतामणी चौकाच्या इथून दगडी शाळेच्या चौकात पालखी आल्यावर त्याचं रूपांतर स्वागत यात्रेत झालं. यावेळी शिवराज्याभिषेक सोहळा दाखवण्यात आला. गोखले रोड येथे शिंदे गटाच्या वतीनं पुष्पवृष्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. या ठिकाणी देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पालखी आणि नववर्ष स्वागत यात्रेवर पुष्पवृष्टी करून सर्वांना मिठाईचे बॉक्स वाटले. जाणता राजामधील छत्रपती शिवाजी महाराज साक्षात या ठिकाणी अवतरले होते. नौपाडा पोलीस स्टेशन पालखी आल्यावर पोलिसांनी या पालखीचं पूजन केलं.
तुम्ही अ, स्वागताध्यक्ष आहेत, चोवीसावं वर्ष यात्रेचं, काय सांगा?
आज मला या वयामध्ये स्वागत अध्यक्षाचा मान कोपिनेश्वर न्यासातर्फे मिळाला, त्याच्याकरता यांच्या खरंच आभारी. आणि मला वाटतं की मोठ्या प्रमाणामध्ये दरवर्षीप्रमाणे सिनियर सिटीजन झाले, कॉमन लोक झाले आणि तरुण वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये आज अ, गुढीपाडवा स्वागत यात्रेमध्ये आपल्या सामील झालेला आहे. आणि मला वाटते तरुणांना मी हेच निमंत्रण दिलेलं की आपण पुढे या स्वागत यात्रेला आपल्या आपल्या संस्कृतीला अजून पुढे न्यायचं काम करा. तर मला वाटते आज तरुण पिढी इथे खूप मोठ्या प्रमाणामध्ये आलेली आहे आणि ह्याच गोष्टीला आपल्याला अजून पुढे न्यायचं काम करायचं.
आज गुढीपाडव्याला आधार जनरिकचं एक्सपेन्शन होत आहे.
हो, जनरिक आधार माध्यमाने आपण पूर्ण इंडियामध्ये आज बावीस नवीन रिटेल स्टोअर्स आपण ओपन केले आणि मला वाटते की जनरिक आधारच्या माध्यमाने आज आपण free of cost linseed oil जे पेन रिलीफ आहे ते आपण वाटलेले आहेत. तर मला वाटते की ह्याच्याने लोकांचा खूप सिनियर सिटीजनचा फायदा होईल. जेवढ्या लांब चालणार त्यांना pain relief gel free of cost. So असा विषय आपण काम
तुम्ही जेल पण वाटलेले आहेत ज्येष्ठ नागरिकांना.
हो, ते free of cost linseed oil म्हणजे जे पेन रिलीफ असतात, दीडशे रुपयाची गोष्ट आज मोफत सिनियर सिटीजन्स करता आपण वाटलेले आहेत.